गाजर किसून घ्या. कुकरमध्ये थोडंसं तूप घाला, त्यावरती साखर आणि गाजराचा जो किस आहे तो मिक्स करून घालूया. त्याच्यानंतर ते छान आपण हलवून घेऊया, म्हणजे साखरेचं पाणी सुटेल आणि त्यामध्ये हा गाजराचा हलवा आपल्याला छान शिजून घ्यायचा आहे. तर आता मी तो व्यवस्थित परतून घेते. यामध्ये तूप, साखर आणि गाजराचा किस आहे. आता यावर आपण बारीक केलेले ड्रायफ्रूट घालून घेऊया. काजू आणि बदामची जाडसर पावडर घालून घेतली मी. आता तीही छान मिक्स करून घेऊया. आणि आता छान असं आपल्याला ते हलवून मिक्स करायचे आहे. आता साखरेचे पाणी सुटले आहे. त्यानंतर मी घरामध्ये पेढे होते तर ते असे मिक्सरला बारीक करून घेतले आणि ते घातले. तुमच्याकडे मिल्क पावडर असेल ती घातली तरी चालेल किंवा खवा असेल तर तोही वापरला तरी चालेल. खूप अप्रतिम चवीचा असा हा गाजराचा हलवा होतो. आता यानंतर आपल्याला घालायचे आहे वेलची पूड, तर आपण तीही घालूया. आधी आपण हे छान जे पेढ्यांची पावडर केली होती तर ती मी मस्त मिक्स करून घेतली. खूप अप्रतिम असा हा हलवा तयार होतो. आता आपण दोन चमचे वेलची पूड घातली, तीही मी छान मिक्स करून घेते. वेलची पूड नेहमी लास्टला टाकायची, म्हणजे त्याचा स्मेल चांगला येतो. तर थोड्या वेळ झाकण ठेवून हलवा चांगला शिजून दिला आणि परत तो असा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतला. तर कसा आवडला हा झटपट आपला गाजराचा हलवा? आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे छान नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. अशा प्रकारे आपला हा गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.